गेली दहा पंधरा वर्षापासून आम्ही विदेशी मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि पाठीमागच्या वेळेसुद्धा ज्यावेळेस मी सेनेच्या तिकिटावर उभा राहिलो होतो त्यावेळीसुद्धा मला या सर्व ज्येष्ठ नेते मंडळींनी मदत केली सन्माननीय विजयरावांनीसुद्धा त्यावेळेस मला मदत केलेली आहे आणि पंधरा वर्षापासून आम्ही जिल्ह्याचे नेते म्हणून त्यांना पूर्वीपासूनच सन्मान आणि मान देत आलेलो आहोत आणि त्यांच्याबरोबर काम करत आलेलो आहोत भविष्य काळातही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चित चांगलं काम करणार आहोत असं या ठिकाणी आता खूप प्रवेश तुम्हाला सांगतो सव्वीस तारखेला कर्म इथे करायचं आमचं ठरलेलं सन्मान्य ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांची जाहीर सभा आहे आणि त्या ठिकाणी आमच्या ते होऊ शकतो भेटण्यासाठी असं काय विमान वगैरे विमान वगैरे पाठवलं नव्हतं निरूपालके परंतु मला जात आलं नाही आपल्यावर काय दबाव सत्कार ना नाही दबाव दबाव वगैरे नाही त्यांनीही मला तुम्हाला सांगतो फडणी साहेब असतील माधे साहेब असतील एकनाथ साहेब असतील यांनी पाठीमागच्या काळामध्ये मला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आणि आजही मला त्यांची सहकारी पद्धतीची भूमिका असते फक्त आम्हाला या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण करायला पाहिजे त्या पद्धतीने आम्हाला राजकारण करावं लागते म्हणून आम्ही सन्माननीय साहेबांबरोबर आहोत करमाळ्यातून आपण लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे आगामी काळातसुद्धा आपण प्रबळ दावेदार आहात या माडा लोकसभेमध्ये करमाळा विधानसभा मतदारसंघातून मोहिते पाटलांना कितीच मताधिक्य मिळू शकते निश्चित मताधिक देण्याचा प्रयत्न करणारे निश्चित नीर अंबाला आमच्या तालुक्यातून हे मिळव मताळ मिळ मत मिळत कारण एकीकडे जगताप बागल शिंदे हे गट सगळे एकत्र असताना किती कितीच आकडा असतो मत आता निश्चित सांगू शकत नाही पण लोकसभा मतदारसंघात काय वाद तुमच्या भेटायला आली होती आणि चंद्रकांत चंद्रकांत दादा हे तुम्हाला सांगतो आम्हाला आदरणीय आहेत त्यांनी सुद्धा मला भरपूर सहकार्य केलेले माझ्या तालुक्यामध्ये शेकडो कोटीची कामं सन्माननीय दादांनी मला दिलेली आहेत ते काय मी नाकारू शकत नाही पण आता तुम्हाला पवारसाहेबांस जाण्याचा हे घेतलेला आहे निर्णय घेतलेला आहे सन्माननीय विजयदादांचा आशीर्वाद आहे त्याच्यामुळे आम्ही आता त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहोत